आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
माजी सैनिकांच्या अडीअडचणी पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू, ब्रिगेडियर परमजीत सिंग ज्योती. महादरबार हॉल येथे वीरवंदना सशस्त्र दल माजी सैनिक उपक्रम संपन्न. सेवानिवृत्त झालेले अधिकारी, माजी सैनिक, माजी सैनिक विधवा, वीरपत्नी, वीरमातासाठी संपर्क अभियान आयोजित केले असून या उपक्रमातून माजी सैनिकांच्या अडीअडचणी पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जाणार असल्याची ग्वाही रेकॉर्डर्स आणि commandant records Bombay engineer group आणि सेंटर विशिष्ट सेवा पदक अधिकारी ब्रिगेडियर परमजीत सिंग ज्योती यांनी दिली. महासैनिक दरबार हॉल, कसबा बावडा, कोल्हापूर येथे जिल्ह्यातील सेवानिवृत्त झालेले अधिकारी, माजी सैनिक, माजी सैनिक विधवा, वीरपत्नी, वीरमाता यांच्यासाठी संपर्क अभियान आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी doctor Bhimsen Chaudhar, records Bombay engineering engineer group खडकीचे colonel Mulchand Gujar, सहाय्यक सैनिक कल्याण अधिकारी Subhash Babu Dongre, lieutenant colonel Prakash Patil, major Dnyaneshwar More, record office B E G तर्फे उपस्थित होते. ब्रिगेडियर परमजीत सिंग ज्योती म्हणाले, आपण सर्वांनी देशासाठी सेवा दिली आहे. आपल्या सेवा काळात विविध अडचणींना सामोरे गेला आहात. आपल्या सैनिकांनी देशासाठी बलिदान दिलं आहे. आपण सर्वांनी देशसेवेसाठी स्वतःला वाहून घेतले. देशाप्रती कार्य आपण दिलेले योगदान हे बहुमूल्य आहे. त्याचीही परतफेड करण्यासाठी या उपक्रमाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचून आपल्याला सेवा देण्याची संधी आम्हाला मिळाली असून आपल्या ज्या अडचणी आहेत त्या या उपक्रमातून नक्कीच पूर्ण करू असे सांगितले. तसेच स्पर्श पोर्टलच्या माध्यमातून आपण आपल्या समस्या सादर कराव्यात, त्याही आम्ही पूर्ण करू. माजी सैनिक, वीर नारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी राष्ट्रासाठी केलेल्या अमूल्य योगदानाबद्दल त्यांनी यावेळी कृतज्ञता व्यक्त केली. तसेच जिल्हा सैनिक कार्यालयाने हे अभियान राबवण्यासाठी मदत केली, त्यांचेही त्यांनी यावेळी आभार मानले. यावेळी रेकॉर्ड्स बॉम्बे इंजिनियर ग्रुप खडकीचे कर्नल मूळचंद गुजर यांनी सैनिकांच्या पेन्शन बाबतीत माहिती दिली. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाली. यावेळी शहीद अग्निवीर सूरज पाटील यांच्या वडिलांना एक लाख रुपयांचा धनादेश वितरण केला. तसेच शहीद लक्ष्मण ओऊळकर यांच्या पत्नी श्रीमती शोभा ओऊळकर यांचाही सत्कार करण्यात आला.
जिल्ह्यातील सेवानिवृत्त झालेले अधिकारी, माजी सैनिक, माजी सैनिक विधवा, वीरपत्नी, वीरमाता व त्यांचे अवलंबित यांना सैन्यातील सुविधा, नवीन धोरणे व त्याबाबतच्या येणाऱ्या अडीअडचणीचे निराकरण या उपक्रमात करण्यात आले. यावेळी सेवानिवृत्त झालेले अधिकारी, माजी सैनिक, माजी सैनिक विधवा, वीरपत्नी, वीरमाता मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकरसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.